हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, आमच्या एरियामध्ये ठेवला होता होम मिनिस्टरचा कार्यक्रम. तर मग सर्व मैत्रिणी आम्ही गेलो होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला. तर गेल्याच्या नंतरून म्हणजे आमच्या डोक्यामध्ये काहीच नव्हतं की आम्ही त्यामध्ये पार्टिसिपेंट करतो, फक्त पाहून एक एन्जॉय करूया एवढंच ठरवलं होतं. परंतु गेल्याच्या नंतरून एक सोपं टार्गेट टाकलं की बाबा शर्टाची घडी कोण पटकन घालतंय. मग आम्ही सर्व मैत्रिणींनी देखील त्यामध्ये पार्टिसिपेंट केलं. तर आम्ही मैत्रिणींनी मग पार्टिसिपेंट केल्याच्या नंतरून तो खेळ असा होता की शर्टाची घडी एकदम प्रॉपर कमी वेळेमध्ये कोण पटकन घालीन असा ते टार्गेट होतं. तर मग सर्वात पहिली जी आहे तर मी घातली, त्यानंतरून माझ्या मैत्रिणीने घातली आणि त्यानंतरून म्हणजे एक शेजारच्याच आमच्या लेडीज होत्या कॉलनीमधल्या, तर त्यांचा तिसरा नंबर आला. तर अशापैकी जे आहे तर आम्ही ती जी गेम आहे तर खूप छानपैकी म्हणजे त्याचा आनंद घेतला. आणि त्यानंतरून म्हणजे की दुसरा गेम असा होता, म्हणजे जे तीन लेडीज जिंकल्याच्या नंतरून पुढच्या गेममध्ये ट्रान्सफर झाल्या. तर पुढची गेम अशी होती की जे थोडंफार जे अवघड वाक्य असतात तर ते कोण फास्ट कमी वेळेमध्ये आणि कोण जास्त बोलेल, तर असा तो गेम होता. तर तुम्हीच पहा.
आता तुम्हाला अगदी सोपं आहे, माईक जवळ धरायचं आहे फक्त, ठीक आहे. काळा कावळा कावळा काळा, काळा कावळा कावळा काळा, काळा कावळा कावळा काळा. सोपं आहे की नाही? Your time start now.
काळा कावळा काळा कावळा काळा काळा कावळा कावळा काळा काळा कावळा कावळा काळा काळा कावळा काळा कावळा कावळा काळा काळा कावळा.
बाई, ताई तर आधीच लाजायला लागल्या, काय सांगतील काय नाही. नदी किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान. Your time start now.
नदी किराणे नदी किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान, नदी किरा किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान.
आता तुम्हाला त्या ताईंनी कावळ्याला फार काळं केलं, तसं तुम्हाला छान बनवायचंय. काळा कावळा कावळा काळा, काळा कावळा कावळा काळा. Your time start now.
काळा कावळा कावळा काळा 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 काळा.
तर हा जो खेळ आहे तर महिलांना एकत्र येण्याची आणि परत म्हणजे थोडंसं असं म्हणजे बालपण आल्याची आठवण होऊन जाते की एक गेम महिला खेळतात आणि स्वतःचं जे टॅलेंट आहे तर ते दाखवतात. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.